तरुण सहकारी मला भेटले संतोषराव, आणि त्यांनी सांगितलं आता तुम्ही जरी म्हणले ना मतं नका देऊ तरी आम्ही तुम्हालाच मतं देणार आहे. म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झालेली. पण आपण निवडणुकीला सामोरं गेल्यानंतर, आपण निवडून आल्यानंतर आपण आपल्या मतदारसंघातल्या सर्व आपल्याला प्रश्नांची जाणीव पाहिजे, आपल्या भागातील वेगवेगळ्या भागातील अडचणी माहिती पाहिजे. नाही तर पाहिलं असेल तुम्ही बऱ्याच वेळा उमेदवार निवडून आल्यानंतर डायरेक्ट 5 वर्षांनीच फिरकत्या डाळगुळ वाटायला, म्हणजे साखर वाटप केली कुणी काय डाळ वाटप केली, म्हणजे डायरेक्ट 5 वर्षांनी. पण ती सुद्धा साखर वाटपाला सुद्धा माझं श्रेय आहे ध्यानात धरा. मी नसतो ना ती साखर नसती, हे भेटलेच नसते महाशय तुम्हाला. जर आपल्याला त्या मतदारसंघातील प्रश्न माहीत असले मग आपल्याकडे एक डाटा तयार असतो. आपण प्रश्नपत्रिका तयार असल्यानंतर, उत्तरपत्रिका तयार असल्यानंतर आपल्याला माहिती असते पाथर्डी भागात गेल्यानंतर कुठल्या गावात कुठली अडचण आहे, कर्जत जामखेडला गेल्यानंतर कुठली अडचण आहे, श्रीगोंदा भागात गेल्यानंतर कुठली अडचण आहे. या अडचणी जर आपल्याकडे सगळा एक संग्रह असला तर पुढल्या 5 वर्षामध्ये आपण निवडून आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, लोकांच्या अडचणी काय आहे ह्या डोळ्यात खालून घातल्या पाहिजे आणि त्या अडचणीची नोट पाहिजे. म्हणून आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन ही जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून प्रत्येकाचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी केला मोठा देवीचं दर्शन घेऊन, आणि त्याचा समारोप नगरच्या विशाल गणपतीचं दर्शन घेऊन आपण त्याचा समारोप करणार आहे. तो समारोपाचा कार्यक्रम आपल्या सर्वांचे युवा नेते आदरणीय आदित्य ठाकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्याचा समारोप करणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.